दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुसूर येथे म्हाळाप्पा रेवप्पा दुधाळे, वय सदतीस वर्षे, या तरुण शेतकऱ्याने सकाळी अकरा ते बारा वाजण्याच्या सुमारास कुसूर वडापूर रस्त्यावर असलेल्या शेतातील लिंबाच्या झाडाला गळफास लावून आत्महत्या केली आहे. त्याच्या आत्महत्येचे कारण समजू शकले नाही. वडील रेवप्पा मारुती दुधाळे यांनी मंद्रुप पोलीस ठाण्यात या संदर्भात खबर दिली असून अज्ञात कारणाने म्हाळाप्पा याने आत्महत्या केल्याचे म्हटले आहे. म्हाळाप्पा सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास आपल्या दोन्ही मुलांना दुचाकीवर घेऊन गावात गेला. त्यांना शाळेत सोडले आणि तो थेट शेताकडे निघाला. रस्त्याच्या बाजूला शेटपा कोळी यांच्या शेतातील लिंबाच्या झाडाला त्याने दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची माहिती एका व्यक्तीने म्हाळाप्पाच्या वडिलांना दिली. ग्रामस्थ घटनास्थळी धावले आणि त्याला खाली उतरवून उपचारासाठी मंद्रुप ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले होते. शवविच्छेदनानंतर त्याचे प्रेत नातेवाईकाच्या ताब्यात देण्यात आले. त्याच्या पश्चात आई, वडील, पत्नी आणि दोन मुले आहेत.